गोंदिया जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी काँग्रेसचे आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी आमगाव शहरात संवाद शिबिराचं आयोजन केलं होतं. तर या सरकारचा शेवटचा अधिवेशन लवकरच मुंबई येथे संपन्न होणार असून आपल्या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून सेविकांनी मानधन वाढ, पेन्शन तसेच अंगणवाडीमध्ये भौतिक सुविधा, वीज, पाणी यांसारख्या समस्या आमदार सहसराम कोरोटे यांच्यासमोर व्यक्त केल्या असून येत्या पावसाळी अधिवेशनात आपल्या मागण्या सभागृहात मांडून सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आमदार सहसराम कोरोटे म्हणालेत. तर या संवाद शिबिरात आमगाव तालुक्यातील 1500च्या वर अंगणवाडी सेविकांनी तसेच मदतनीस महिलांनी हजेरी लावली असून संवाद शिबिरास आलेल्या महिलांना आमदार सहसराम कोरोटे यांच्या वतीनं साडी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. तर महिलांनी देखील आमदार सहसराम कोरोटे यांचे आभार मानलेत.
आज ह्या ठिकाणी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी संवाद ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. अनेक दिवसापासूनच्या यांच्या बऱ्याचशा समस्या आहे, त्या समस्या मार्गी लागत नाही आणि त्या समस्या मी वेळोवेळी विधानभवनामध्ये मांडत असतो. पण आता हे ह्या रेजिमचं शेवटचं अधिवेशन 27 तारखेपासून सुरू होत आहे आणि ह्या अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविकांचं आणि मदतनीसांचं, मग ते त्यांच्या मानधनाचं असो, पोषण आहाराचं असो, सुट्ट्यांचं असो, त्यांच्या अंगणवाडी भवनामध्ये विजेचं असो, पाण्याचं असो, ह्या ज्या अनेक समस्या आहे त्या समस्या घेऊन आज ह्या ठिकाणी संवाद ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होतं. नक्कीचपणे मी सर्वांच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहे, त्या त्यांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं आम्ही अनेक अनेक वेळेस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मदतीला मी धावण्याचं काम करतो सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेरसुद्धा यांचे जे प्रश्न आहे ते सातत्यानं सोडवण्याचा मी नेहमी प्रयत्न करत राहतो.
तर काय सांगाल, लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे काँग्रेसला यश मिळालं आहे, याचाच फायदा विधानसभेमध्ये सुद्धा होणार?
हो, नक्कीचपणे ह्या इथं बसलेल्या माझ्या सर्व ज्या बहिणी आहे ह्या सर्व बहिणी मला मदत करणार आहेत, कारण की मी त्यांचा भाऊ आहो आणि एक भाऊ सर्व बहिणींसाठी वेळोवेळी धावून येतो आणि त्याचप्रमाणे भावाच्या मदतीला सुद्धा बहिणी नक्कीचपणे धावून येतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये हे सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मला मदत करतील आणि पुनश्च विधानभवनामध्ये पाठवून ह्या आमगाव विधानसभा क्षेत्रातील आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मला पुढे नेतील अशा प्रकारची मला अपेक्षा आहे. नक्कीचपणे मी आजच एक आव्हान केलं आहे की ज्या माझ्या बहिणी आहेत त्यांना सांगितलं की आपण जे पोषण आहार आहे, पोषण आहार आपण माझ्याकडे का घेऊन यावं. ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचं पोषण आहार येतो तो माझ्यापर्यंत आणून द्यावं. मी सभागृहामध्ये जाऊन सभागृहाचे लक्ष केंद्रित करण्याचं काम आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर ह्या सरकारचे पिथळ उघडं करण्याचं काम मी माझ्या वतीनं करणार आहे.
आमच्या अंगणवाडीमध्ये म्हणजे वीज नाही आहे आणि पुन्हा लाईट पाण्याची पण समस्या आहे. आणि आमच्याकडे आम्हाला आमदार साहेबांनी पर्यंत आमची समस्या म्हणजे त्यांनी विचारलं की तुमच्याकडे काय समस्या आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं की आमच्याकडे वीज आणि पाण्याची खूपच समस्या आहे, जेणेकरून आमच्या मुलाला उन्हाचं तापमान वाढत असल्यामुळे त्रास होत आहे. आणि ही समस्या आमच्या आमदार साहेबांनी आपल्या मंत्रालयापर्यंत मांडू असे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
ठिकाणी आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आमच्या अंगणवाडीमध्ये येणारे जे मुलं आहेत त्यांना भर उन्हाळ्यामध्ये जे अंगणवाडीमध्ये यावं लागते, एकतर अंगणवाडीमध्ये लाईट नाही आहे, त्यानंतर पाण्याच्या समस्या, लाईट नसल्यामुळे अंगणवाडीमध्ये मुलांना आपण मोठे व्यक्ती तर बसू शकत नाही, मुलं कसे बसतील? या उन्हाच्या होणाऱ्या त्रासाची तोड ते आम्हाला करून देणार आहेत. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की ते आमचे विजेची समस्या हे पुढच्या विधानसभेमध्ये मांडणार आहेत आणि आमच्या समस्या सोडवण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.